जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युली आपण कुठल्या विषयावर बोलणार आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे फोन होते, मेसेज होते आणि भरपूर विद्यार्थ्यांची अशी विचारणा होती बघ की सर, जे चेंजेस झाले, जे बदल झाले, ॲक्च्युली ते कोणचे आहे. बघा, नागपूरच्या जे नागपूरचं वनरक्षकचं मैदान आहे, ग्राउंड आहे, ते मिहानचं आहे. आपल्यापर्यंत तो मेसेज गेलेला आहे. त्यानंतर भरपूर आजकाल नेटची दुनिया आपल्या सर्वांपर्यंत तो मेसेज पोहोचला आहे. तरी पण मला असं वाटलं नाही, मला असं वाटलं की नाही, हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना बघा, हा स्पेशल वनरक्षकच्या मुलींसाठी, विद्यार्थिनींसाठी व्हिडिओ आहे आणि ज्या विद्यार्थिनींनी नागपूरमध्ये फॉर्म भरला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जर हा व्हिडिओ आखरीपर्यंत तुम्ही जर पाहिला तर तुम्हाला हे सर्व माहिती अचूकपणे समजून जाईल, म्हणजे कुठल्याही प्रकारचं कन्फ्युजन तुम्हाला होणार नाही. <clears throat> विद्यार्थ्यांना बघा, ज्या मुलींनी वनरक्षकचा नागपूरचा फॉर्म भरला आहे अशा मुलींमध्ये भरपूर कन्फ्युजन आहे किंवा रोडबद्दल, रोडमध्ये काय चेंज झाला आहे. बघा विद्यार्थिनींनो, जे रोडचं शेड्यूल असते ते म्हणजे जसं मुलांचं असते तसंच मुलींचं असते, त्यामध्ये थोडा चेंज असते. तर तो मेन चेंज यामध्ये काय झाला आहे, मियांचा जो रोड आहे तो बिलकुल सरळ होता आणि सरळ 1.5 किलोमीटर जाणे, 1.5 किलोमीटर वापस येणं असा होता, परंतु याच्यामध्ये थोडं चेंज झाला आहे. जसं 1000 मीटरपर्यंत त्यांनी काय केलं, प्रत्येक 500-500 मीटर खुणा केलेल्या आहेत आणि मधात मधात वनरक्षकचे जे अधिकारी किंवा त्यांचे कर्मचारी उभे असतात, तर त्यामध्ये जो पहिला टर्न आहे, त्यांनी जसं 1000 मीटर एक टर्न आहे, तर त्यामध्ये पहिला टर्न आहे, त्या टर्नवर क्रॉसिंग केलं, तिथं लोकं पण उभे केले आहे. आणि तर त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या टर्नला आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये म्हणजे 500 मीटर आतमध्ये, आणि त्या आतमध्ये जाऊन तिथून टर्न करायचा आहे, म्हणजे सरळ जाणे आणि सरळ येणे नाही. तर तुमच्या लक्षात असलं पाहिजे की बाबा आखरी 1000 मीटर झाल्यानंतर तुम्हाला 500 मीटरला टर्निंग आहे. टर्निंग म्हणजे पहिला टर्निंग नाही, नेक्स्ट टर्निंग. त्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन भरपूर व्हिडिओमध्ये मी पाहत आहे की विद्यार्थ्यांना डायरेक्ट टेन्शन आलं बघ याच्यामध्ये आलवं जुळवं, तसं तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांचे कर्मचारी उभे आहेत, प्रत्येक ठिकाणी ॲरो मार्क दाखवलेले आहेत, प्रत्येक ठिकाणी 200 मीटर, 400 मीटर, 500 मीटर असं लिहिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. राहिला विषय, तुम्ही काय डायरेक्ट एक नंबरवर धावणारे आहे का, म्हणजे पूर्ण मुलींमध्ये एक नंबर आहे तर मला प्रॉब्लेम येईल, तर तुम्ही फक्त असे पाठीमागं धावत बी गेले तरी ॲटोमॅटिकली रूट पूर्ण करून वापस येता. त्यामुळे जास्त कन्फ्युजन डोक्यात घ्यायची गरज नाही. तर तुम्हाला क्लिअरली सांगतो की 200 मीटरवर एक खूण आहे, 400 मीटरवर, 500 मीटरवर, 1000 मीटर नंतर पहिल्या अशा क्रॉस खूण आहे आणि त्यानंतर सेकंड टर्नला आतमध्ये आहे. म्हणजे सरळ सरळ बोलायचं तात्पर्य असं की सरळ जाणे आणि सरळ येणे नाही, हे एक चेंज झाला आहे. पहिले कसं प्रत्येक ठिकाणचं काय सरळ जाणे 1500 मीटर आणि 1500 मीटर येणं, मग 1.5 किलोमीटर जाणे आणि 1.5 किलोमीटर येणे, 3 किलोमीटर फिनिश असं होतं. परंतु याच्यामध्ये थोडंसं चेंज आहे मुलांपेक्षा. थोडंसं चेंज म्हणजे काय की 1000 मीटर जाणे, 500ला टर्न करणे, 500 मीटर कंप्लीट झालं की डबल 500 मीटर टर्न करून येणे, 1000 मीटर सरळ येणे. आणि त्यानंतर तुम्हाला जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही, घाबरण्याची गरज नाही, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांचे कर्मचारी उभे आहेत, पाण्याच्या बॉटल घेऊन, एनर्जी ड्रिंक घेऊन तुम्हाला गाईड करायला आणि तुम्हाला थोडे चेअरअप करायला सुद्धा ते लोक उभे आहेत. त्यामुळे तुम्हाला एवढं घाबरण्याची गरज नाही. भरपूर व्हिडिओमध्ये मी बघितलं की बा फलानं ढमकं, असे थंबनेल तसे, पता नाही ते काय काय तुम्हाला सांगतात, परंतु माझं क्लिअर बोलणं असते विद्यार्थ्यांनो. म्हणून हा व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर. महाराष्ट्रातील माझे जे सबस्क्रायबर आहेत, माझे जे विद्यार्थी आहेत, कारण हे एक चॅनल नसून आपला सर्व वनरक्षकच्या विद्यार्थ्यांचा परिवार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही शेअर करा, जेणेकरून ते घाबरतील नाही. त्यामुळे मुलींना टेन्शन आलं बघ काय बदल झाला ॲक्च्युली, कुठं आडवं तेडवं झाला का, कुठं टर्निंग आहे का, काही घाबरण्याची गरज नाही. 1000 मीटर सरळ आहे, 500 मीटर त्यांनी आतमध्ये घेतला आणि त्यामध्ये त्यांनी काय केलं, पहिला टर्न नाही दुसरा टर्न, तर मग पहिल्या टर्नमध्ये तुम्ही जबरदस्तीने घुसाल असं काही नाही. त्या ठिकाणी त्यांचे कर्मचारी उभे आहे ना, ते तुम्हाला ॲटोमॅटिक सांगतात की सरळ चला का आता एवढं बाकी आहे ते सर्व, कारण ते तुमच्याच पोझिशनवरून तयार झाले आहेत, त्याच ठिकाणाहून सर्व गेले आहे. प्रत्येकाला आपल्या परिस्थिती जाण आहे, तर त्यामुळे ते पूर्ण मार्गदर्शन करतात, पूर्ण कोऑपरेट करतात, तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. जे आता मी भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलं की पता नाही काय काय बोलतात, फलानं ढमकर, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तुम्हाला सरळ सांगतो मी, 1000 मीटर सरळ आहे, 500 मीटर आतमध्ये आहे, त्यांना टर्निंग करून आतमध्ये 500 टर्न घ्यायचा आहे आणि आतमध्ये 1000 यायचा आहे. आणि प्रत्येक ठिकाणी त्यांचे कर्मचारी उभे आहेत, पाण्याच्या कॅन घेऊन, छोटा बॉटल घेऊन, एनर्जी ड्रिंक घेऊन तुम्हाला चेअरअप करायला की बघ चला एवढं किलोमीटर राहिलं, एवढं राहिलं, तर 3 किलोमीटरचा विषय आहे, जास्तीत जास्त 12 ते 20 मिनिटाचा विषय आहे. कोणी 13-14 मिनिटामध्ये येईल, कोणी 15-16, आपापल्या हिशोबानं. त्यामुळे तुम्हाला घाबरून जाण्याची गरज नाही. नागपूरच्या जो तुमचा रोड माहीत होता, फक्त एवढं चेंज झाला आहे, आतमध्ये त्यांनी टर्न घेतलेला आहे. म्हणजे सरळ जाणे, सरळ सांगायचं तात्पर्य असं की सरळ जाणे आणि सरळ येणे नाही, त्यांनी एक टर्न आतमध्ये घेतला आहे. त्यामुळे तुम्हाला एवढं काही घाबरण्याची गरज नाही. आणि तुम्ही जे तुमची मेहनत आहे, कारण मुलांचा रोड कसा होता, सरळ रोड होता आणि त्यामध्ये राहिला चढ उतार. पहिल्या 500 मीटरवर थोडासा नॉर्मल चढ आहे, <clears throat> नंतर प्लेन रोड आहे, एवढा घाबरणे काही टेन्शन घ्यायची गरज. मेन म्हणजे विषय असा की त्या रोडवर थोडी थोडी चुरी आहे, त्यामुळे तुम्हाला मी जे इन्क्वायरी केली, मी पहिले तो रोड पाहून आलो होतो, परंतु जे चेंज झालं ते मी पाहिलं नाही, परंतु ते मला पूर्ण माहिती भेटली. तर जे चुरी आहे ते चुरी जे विद्यार्थी बिगर शूजचे धावतात अशा विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे की कोणी बिगर शूजचं धावू नका, अजिबात धावू नका. प्रत्येकजण आपला शूज वापरा. आता काही काही मेसेज मला मुलं असे करतात, सर आम्ही कोणता शूज वापरा, आम्ही 10,000 वापरा का 5,000 का, शूज थोडी तिथं काम करणार आहे. जो तुमचा रेग्युलर 400-500चा शूज आहे, तुम्ही कंटिन्यू जो शूज वापरता तुम्ही तोच शूज वापरा. अचानक नवीन शूज यूज करू नका, तो तुम्हाला प्रॉब्लेम देऊ शकते. तर जो आपला कंटिन्यू जो असेल 400-500 तोच वापरा आणि बिगर शूजचं तुम्ही धावू नका. तुम्ही चांगले रनर आहे आणि तुम्ही जर बिगर शूजचे धावले, चुरी आहे बारीक बारीक, तुम्ही जोर लावता, चुरी तुमच्या पायाला जर लागली, ब्लड वगैरे चालू झालं तर तुम्हाला पार करणं मुश्किल होऊन जाईल आणि तुमचं स्वप्न पूर्ण होणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की बिगर शूजचं कोणीही विद्यार्थी धावू नका. प्रत्येक विद्यार्थी शूज घालूनच धावा. त्यामुळे काही काही विद्यार्थ्यांना सवय असते गावाकडे की बा की बिगर शूजचं जर धावलं आपलं टायमिंगला येते, काय करता त्या टायमिंगचं जर तुम्हाला प्रॉब्लेम आला तर तुम्ही कंप्लीटसुद्धा करू शका. एक व्हिडिओ व्हायरल झाला, तो आखरी एंडिंग जो एंड आहे ना का चांगला धावून आलेला आहे, पण एंड फक्त 50 मीटर आला तो त्या विद्यार्थ्याच्या पायाला क्रॅम्प आला का पता नाही काय प्रॉब्लेम आला, तो विद्यार्थी खाली पडला. त्यानंतर तो भरपूर रेंगत रेंगत यायची कोशिश करत होता, परंतु तो येऊ शकला नाही. बड्या मुश्किलनं फॉरेस्टवाल्याने त्याला उचललं आणि फिनिश पॉईंटमध्ये टाकलं. अशी कंडिशन व्हायला नको. तर असे बॅड लक कोणाला होत नाही, परंतु जे विद्यार्थी बिगर शूजचे धावतात अशा विद्यार्थ्यांना धोक्याची घंटा तयार होऊ शकते. तर विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की प्रत्येक विद्यार्थी शूज घालूनच धावा, बिगर शूजचं कोणी धावू नका. आणि सरळ डोक्यात विचार हा ठेवा की रूट सरळ नाही आहे मुलींसाठी, सरळ 1000 मीटर सरळ धावायचं आहे, 500 मीटर टर्न आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला कन्फ्यूज होण्याची काहीही कारण नाही, कारण प्रत्येक ठिकाणी फॉरेस्टचे कर्मचारी उभे आहेत. तुम्ही काही कन्फ्युजन बी झाले तरी तुम्ही बाकीच्या समोरच्या विद्यार्थ्यांच्या समोर समोर जर तुम्ही धावत राहिले तर ॲटोमॅटिकली तुम्ही त्या फिनिशपर्यंत टर्निंगपर्यंत पोचून जाता. त्यामुळे तुम्हाला मॅपमध्ये सांगायची काही गरज नाही. तर तुम्ही त्या टर्निंगपर्यंत गेला, टर्निंगपासून वापस आले, वापस जर एक वेळ तुम्ही पलटी वापस झाले तर काही टेन्शन नाही, कारण तो रूट आपल्याला माहीत पडते ना, तर तुम्ही इझी फिनिश करू शकता. त्यामुळे विद्यार्थ्यांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रामधील जे माझ्यासोबत विद्यार्थी जुळले आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा, कारण जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांनी कन्फ्युजनमध्ये की सर रूट चेंज झाला म्हणजे ॲक्च्युली काय झालं, काहीच नाही, थोडासा टर्न आतमध्ये घेतला, त्यामुळे तुम्हाला एवढं घाबरण्याची गरज नाही. तुमची प्रॅक्टिस आहे ना, तुम्ही आतमध्ये घेऊ का ते कुठं 200 मीटर कमी करो, तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसच्या हिशोबानं परफॉर्म द्या. म्हणजे तुमचं जे टायमिंग आहे ते टायमिंग तर कोणी कमी करू शकत नाही. कोणाची फर्स्ट शिफ्ट असेल, कोणी सेकंड असेल किंवा कोणाची संध्याकाळची असेल. जे दुपारचे विद्यार्थी आहेत त्यांना थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो उन्हामुळे, सकाळच्या संध्याकाळच्या काही अडचण नाही. तरी मला माहिती आहे तुमची प्रॅक्टिस बिलकुल बढी आहे, तुमचा जो परफॉर्म असेल तोच परफॉर्म तुम्हाला माहीत आहे, तुम्ही 100 वर टायमिंग काढलेला आहे, तुम्हाला काही घाबरण्याची गरज नाही मुलींसाठी. आणि भरपूर मुली अबसेंट आहे, हा मी विषय तुम्हाला सांगतो की भरपूर मुली अबसेंट होत आहे, त्यामुळे तुम्हाला काही विद्यार्थ्यांना जर मार्क्स कमी आहे तर त्यांच्या मनामध्ये असा डाऊट येते की सर आम्ही ग्राउंडला जावा का नाही. जर तुम्ही ग्राउंड क्वालिफाय आहे तर तुम्ही 100% ग्राउंडला जावा. कधी कधी माणसाला लक बी साथ देते, हो सिलेक्शन होणं न होणं हा नंतरचा विषय आहे, पण कधी कधी लक माणसाला साथ देते. त्यामुळे कोणी ग्राउंडला अबसेंट होऊ नका. भरपूर मुलं अबसेंट होत्या, त्यामुळे त्यांनी तारखा लवकर घेतल्या होत्या, त्यामुळे तारखा चेंज झाल्या होत्या. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क्स आहेत त्यांना पण तुम्हाला घाबरण्याची गरज नाही. ॲक्च्युली या वनरक्षकमध्ये आम्ही जो अभ्यास केला त्या ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड टॉप आहे अशा विद्यार्थी सिलेक्शन झाले, ज्यांचे पेपर खूप टॉप आहे त्यांचे सिलेक्शन झाले असं काही नाही. त्यामुळे ग्राउंडवर पूर्ण फोकस करा आणि आपला परफॉर्म बेस्ट द्या. 2024च्या येणाऱ्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुमचं नक्कीच नाव असणार, कारण तुमची मेहनत, तुमच्या मेहनतला बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मन लावून तुम्ही नागपूरचं ग्राउंड प्रत्येक विद्यार्थिनींच्या सोबत माझ्या पूर्ण शुभेच्छा आहे की नागपूरच्या ग्राउंडमध्ये तुमचा परफॉर्म बेस्ट असेल आणि मेरिट लिस्टमधच्या कट ऑफ लिस्टमध्ये तुमचं नाव 100% असेल. जर ही अशा प्रकारची माहिती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत असतो, परंतु जर माहिती अशा ह्या माहिती जर तुम्हाला व्यवस्थित वाटली असेल, जर विचार तुम्हाला व्यवस्थित वाटली असेल तरच तुम्ही व्हिडिओ या चॅनलला सबस्क्राईब करा, जर अन्यथा सबस्क्राईब करायची काही गरज नाही. जर कसं आहे, लडका नवरदेव तो काही घोड्यावर बसणं व्यवस्थित नसते. जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं तर तुम्ही सबस्क्राईब करा, नाहीतर करू नका. विद्यार्थ्यांनो पुन्हा भेटूया आपण एका नवीन माहिती नवीन व्हिडिओच्या माध्यमातून.
Thank you. Jai Hind.